माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये तणावाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच शस्त्र परवानाधारकांकडून त्यांच्याकडील शस्त्राचा गैरवापर होण्याची शक्यता असते. त्यामुळे सोळा मार्च ते सहा जून या कालावधीत परवानाधारकांना त्यांच्याकडील शस्त्र जवळ बाळगून फिरण्यास बंदी घालण्याचे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढले आहे. निवडणूक काळामध्ये विशेषतः मतदानाच्या दिवशी किंवा मतमोजणीच्या दिवशी सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेची धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरळीत व शांततेत निर्भयपणे वातावरणात पार पाडण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी निवडणुकीच्या काळामध्ये परवान्यांवरील शस्त्र जवळ बाळगून फिरता येणार नाही, असे या आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. solapur शहर फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरमधील कलम एकशे चव्वेचाळीसनुसार प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून पोलीस आयुक्तांनी हे आदेश काढले असून सोळा मार्च सहा जूनच्या मध्यरात्रीपर्यंत solapur शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत छाननी समितीने सवलत दिलेले शस्त्र परवानाधारकाकडे वगळता उर्वरित सर्वांना शस्त्र जमा करावे लागणार आहेत. स्वतःजवळ शस्त्र बाळगून फिरणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई देखील होऊ शकते, असा आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.